ऐसा ऐसा नहीं नहीं करना, नहीं करना, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे व माझे वडील अपरोजी पटेल आष्टिकर यांना स्मरून शपथ घेतो की जो दिया गया है, वही पड़ी है। नीचे रखा है जो श्री आष्टिकर पाटील नागेश बापूराव मी नागेश बापूराव पाटील आष्टीकर लोकसभा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने दत्त महाराज हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे व माझे वडील बापूरावजी पाटील आष्टीकर यांना स्मरून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रती अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारतीय संविधानाची आणि भारतीय एकात्मतेचे फिरवाणी ऐसा नहीं करना है स्मरण करें आणि जे कर्तव्य आत्मना प्राप्त होते आहे ते नीकीने पार पाडी ऐसा नहीं करना है। जो दिया गया है नीचे जो रखा है मराठी में वही पढ़िए मराठी मराठी नहीं इट इज समथिंग एल्स जो दिया गया है वही पढ़िए नीचे रखा है जो थँक्यू ओके okay. मी नागेश बापूराव पाटील आष्टीकर लोकसभा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गंभीरपणे प्रतिज्ञा करतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रती अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारतीय सार्वभौमतेचे आणि भारतीय एकात्मतेचे निर्धारने रचन करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते नेकीने मी पार पाडील जय हिंद जय महाराष्ट्र श्री चव्हाण वसंतराव बलवंतराव मी चव्हाण वसंत बळवंतराव लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आले असल्याने परमेश्वरास साक्षी ठेवून शपथ घेतो की मी विच दारा स्थापित भारतीय संविधानाप्रती अन्य अन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकत्रचे निर्धारण रक्षण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते नेकीने पार पाडीन जय हिंद जय संविधान जय महाराष्ट्र